ओडिशातील कोरापूट जिल्ह्यातनं कुख्यात नक्षलवादी हिडमाला याला अटक करण्यात आली. हिडमालावर सहा कोटींचं बक्षीस होतं. त्याकडनं ए के फोर्टी सेव्हन रायफल आणि पस्तीस काडतुसं जप्त करण्यात आलेली आहेत. कुख्यात नक्षलवादी हिडमाला अटक. हिडमावर सहा कोटींचं बक्षीस होतं. ओडिशातील कोरापूट जिल्ह्यातनं अटक करण्यात आलेली आहे. हिडमाकडनं ए के फोर्टी सेव्हन रायफल आणि पस्तीस काडतुसं जप्त करण्यात आलेली आहेत. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ओडिशातील कोरापूट जिल्ह्यातनं कुख्यात नक्षलवादी हिडमाला अटक करण्यात आलेली आहे. याच हिडमावर सहा कोटींचं बक्षीस होतं. मनीष रक्षमवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. मनीष,
सौरभ, काही गेल्या दिवसामध्ये आपण बघत आहोत छत्तीसगड राज्यामध्ये आणि आंध्र प्रदेशमध्ये संयुक्तरित्या नक्षलींवर मोहीम राबवण्यात येत होती. त्यामध्ये कर्रेगुड्डा पहाडीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात चकमक झाली होती. तसेच अबुझमाडच्या जंगल परिसरामध्ये सध्या चकमकी सुरू आहेत आणि त्यामध्ये कित्येक नक्षली ठार झालेले आहेत. त्याच अनुषंगाने आज नक्षली अभियान राबवत असताना कुंजाम हिडमा उर्फ मोहन याला पोलिसांनी अटक केलेली आहे, तर दुसरा एक नक्षली पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. बंदी घातलेल्या सीपीएम मॅन कॅडरच्या एका गटाच्या हालचालीबाबत विश्वसनीय गुप्त माहिती मिळाली होती आणि त्याच रात्री बोईट पिरियडच्या पोलीस स्टेशन अंतर्गत पेटगुडा गावानजीक जिल्हा वन क्षेत्राने विशेष ऑपरेशन सुरू केले होते. त्यामध्ये ते I P S Parth Kashyap आणि एस डी पी ओ जयपूर यांच्या दिव्य प्रसाद परिडा एसी डीसीओ यांच्या नेतृत्वाखाली डीपीएस फोरचा वापर करण्यात आला होता. आणि एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजे आज आजच्या पहाटे व्हीडीए टीमला माओवादीच्या एका गटाने टेकडीवर तळ ठोकल्याचे दिसले आणि टीमने त्याला वेढा घालण्याकरिता हालचाल सुरू करताच बेलगावर असलेल्या माओवाद्यांनी सतर्कतेचा व्हीडीएम टीमवर गोळीबार केला आणि जंगलात पळून गेले. प्रत्युत्तर टीमने सुद्धा संरक्षणाकरिता नियंत्रणावर गोळीबार केला. त्यानंतर शोध मोहिमेदरम्यान जवळच्या झुडपात लपण्याचा प्रयत्न करत असताना एक माओवादी कॅडरला पोलिसांना पकडण्यात यश आलेलं आहे आणि दुसरा पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे. व्हीडीएम टीमने एका कट्टर माओवादीला यशस्वीरित्या पकडले, त्याची ओळख पटलेली आहे. त्याचं नाव कुंजाम हिडमा उर्फ मोहन आहे आणि तो एसीएम एसीएम क्षेत्र समितीचा सदस्य आहे.
अगदी
त्याचे नाव, वडिलांचे नाव दिवंगत कुजमा लखमा असून गाव जनगुंडा आणि उसूर, जिल्हा विजापूर, छत्तीसगड मधला तो आहे. सौरभ.
निश्चितच मनीष, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.